नमस्कार, महासागरमध्ये मी swapnildudhare आपलं स्वागत करतोय. खरं तर आज नगर परिषदेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे. मुंबईवरून थेट आम्ही पोहोचलो नांदेड जिल्ह्यामधील हदगाव तालुक्यामध्ये आणि आपण पाहतोय की या ठिकाणी ज्या पद्धतीने आज मतदानाची तयारी सुरू आहे आणि या ठिकाणी मतदानासाठी आज मतदार वर्ग बाहेर पडला आहे. खरं बघायला गेलं तर आज आम्ही महासागरच्या माध्यमातून रायगड जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर आज आलो मुंबईवरून थेट नांदेड जिल्ह्यातील या हदगाव तालुक्यामध्ये. हदगाव तालुक्यामध्ये खरं बघायला गेलं तर ही चौरंगी लढत होते, पण याच्यामध्ये पाहायला गेलं मतदानाचा आकडा जर पाहायला गेलं या ठिकाणचे बरेचसे स्थानिक नागरिक जे आहेत ते कामानिमित्त हे गाव सोडून बाहेर गेलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणचं मतदान नक्की किती टक्क्यावरती जाईल हे पाहणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर आपण पाहतो की या ठिकाणी ज्या पद्धतीने बूथवरती तयारी सुरू आहे आणि मतदार वर्ग सकाळपासून बाहेर पडला. नांदेड जिल्ह्यामध्ये खूप जास्त थंडी असल्यामुळे सकाळी लवकर मतदार वर्ग बाहेर पडू शकला नाही, पण आता मतदानाला लगबग सुरू झाली आहे. मतदाराला बाहेर आणण्यासाठी सगळे उमेदवार जे आहेत ते प्रयत्न करत आहेत. आपण पाहतोय की या गावच्या साईडचं जे वातावरण आहे, सगळे कामगार, कामावरती जाणारा वर्ग आणि त्यांना थांबवण्यासाठी या ठिकाणचे उमेदवार देखील धडपड करतात. आपल्यासोबत काही बूथवरचे कर्मचारी आहेत. काय सांगाल, सकाळपासून कशा पद्धतीने या ठिकाणी लगबग चालू आहे, मतदार येत
आहेत, भरपूर मतदान येत आहेत आणि आम्हाला म्हणजे चिठ्ठी वगैरे काढून द्या, त्याने सुद्धा आम्हाला सहायता करत आहेत, आम्ही त्यांची सहायता करत आहोत.
सकाळी किती वाजता बूथ सुरू झाला आणि मतदार वर्ग कधीपासून बाहेर पडतोय?
7 वाजेपासून.
मतदार येतोय 7 पासून?
हो, आम्ही 7 वाजता आले, त्यांचं येणं चालूच आहे.
तर आपण पाहतोय की मतदार या ठिकाणी बाहेर पडतोय. खरं तर या ठिकाणी पाहायला गेलं तर जी चौरंगी लढत होते, नगराध्यक्ष पदाची माळ नक्की कुणाच्या गळ्यात पडतं हे पाहणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर उमेदवारांचा जीव आता भांड्यात पडला आहे, कारण याचा निकाल उद्याच लागणार आहे. त्याच्यामुळे उमेदवार देखील या ठिकाणी मतदाराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. मतदारांची लगबग या ठिकाणी सुरू झाली आहे, मतदार वर्ग बाहेर पडतोय आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर हदगाव शहरामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही पक्ष जे आहेत या ठिकाणी वेगवेगळ्याच्या विरोधात लढतात. त्याचबरोबर या ठिकाणी भाजपाचा उमेदवार असो, शिवसेनेचा असो, काँग्रेसचा आहे आणि त्याचबरोबर बघायला गेलं तर शिंदे गटाचा उमेदवार देखील या ठिकाणी लढतोय. त्यामुळे शिवसेना विरुद्ध शिवसेना, राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशा पद्धतीचे हे गणित आहे. समीकरण नक्की कुणाला जिंकून देईल, कुणाच्या गळ्यामध्ये माळ टाकेल हे पाहणं देखील गरजेचं आहे.